आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत व जाचक अटी न लावता शंभर टक्के पीक विमा देण्यात यावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे जिंतूर तालुक्यातल्या दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी केली आहे. या महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात खराब झालेलं पीक सोबत आणलं होतं. विधानसभा निवडणुकाच्या तोंडावर दोन समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली करण्याचा घाट आमदार नितेश राणे यांनी घातला होता. त्याचबरोबर मुस्लिम विरोधी राजकारणाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील मैदानात सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जन आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या जलालपूर ते खानापूर रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी सहा सप्टेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाचे नेते आप्पाराव वावरे यांच्या नेतृत्वाखाली परभणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी आप्पाराव वावरे पाटील, जगदीश चापके, हनुमान बागल, अंकुश तिथे, माणिक पुंजारे, शंकर टेकाळे, मनोहर टेकाळे, एकनाथ पुंजारे, रामदास पुंजारे, मारुती पुंजारे, सतीश टेकाळे आदींची उपस्थिती होती. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी धामोनी फाटा ते पोहनेर फाट्यापर्यंतच्या सत्तर किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी सातशे एकसष्ट कोटी त्र्याऐंशी लक्ष रुपयाच्या निधीला मान्यता दिली आहे. या राष्ट्रीय महामार्गाच्या भूमिपूजनासाठी आमदार राजेश विटेकर यांनी श्री नितीन गडकरी यांना भेटून निमंत्रण दिले. याप्रसंगी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्यासह माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, श्यामसुंदर पामपटवार, अमर वडकर, विनोद चिमनगुंडे, बाळासाहेब दुगाने, विष्णू चव्हाण, पराक्रम टोंपे, श्रीराम वाकर, भगवान मोहिते, रामभाऊ नवले, घनश्याम सारडा आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे यांची सामाजिक न्याय विभाग प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शुक्रवारी त्यांना या नियुक्तीचं पत्र दिले आहे.
भीमराव हत्तीअंबीरे यांची यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. पक्षाच्या उपाध्यक्षपदाबरोबरच त्यांच्याकडे आता सामाजिक न्याय विभाग प्रभारी पदाची जबाबदारी देखील देण्यात आली. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून पक्षाची संघटनात्मक बांधणी करून पक्ष मजबूत करण्यासाठी ही नियुक्ती केल्याचं या पत्रात नमूद केलं आहे. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन पक्षाची ध्येय धोरणं तसंच राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांचे विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं या पत्रामध्ये नमूद केलं आहे. भीमराव हत्तीअंबीरे यांच्या नियुक्तीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. मोबाईल व्यसनमुक्तीसाठी आज जिल्हा परिषद प्रशाला मानवत या शाळेला एकशे नववी आनंदी वाचनपेटी Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या वतीने भेट देण्यात आली. या संस्थेमार्फत आतापर्यंत जालना, हिंगोली, परभणी, बीड व पुणे जिल्ह्यातील एकशे नऊ शाळांना ही आनंदी वाचनपेटी लोकसहभागातून भेट देण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, पक्षमित्र व बालसाहित्यिक माणिकपुरी, तुकाराम साळुंके आदींची उपस्थिती होती. जिल्हा परिषदेच्या नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी नितीशा माथुर यांनी आज जिल्हा परिषद प्रशाला दैठणा इथं अचानक भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शिक्षण क्षेत्राची गोडी आणि आवड असलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती माथुर यांनी दैठणा प्रशालेस सकाळच्या सत्रात अचानक भेट देऊन इयत्ता नववीच्या वर्गात विद्यार्थ्यांना बैजिक अशी आणि इंग्रजी विषयाची उदाहरणं विचारली. या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका विजया मन्मथ स्वामी यांनी सीईओ माथुर यांचं स्वागत केलं. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हनुमान कचवे व सर्व शिक्षकांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातील वाई बोथ इथं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित क्षेत्राची मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पाहणी करून संबंधितांना तात्काळ आर्थिक मदत देण्याच्या मागणीसाठी राज्याच्या कृषी मंत्र्यांशी संपर्क साधला. बुधवारी रात्री उशिरा मनोज जरांगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी वाई बोथ इथं भेट देऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली व झालेल्या नुकसानीची त्यांच्याकडून माहिती घेतली. त्यांच्यासमवेत गणेश काजळे, बाळासाहेब काजळे, जी एल गायकवाड, वैभव डक, प्रसाद महाराज आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत महिला व बाल विकास विभागानं आज काही सुधारणा केल्या असून नागरी व ग्रामीण भागात आता केवळ अंगणवाडी सेविकांमार्फतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत. महिला व बालकल्याण विकास विभागानं आता या योजनेमार्फत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्यानं फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता बालवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र वगैरे व्यक्तींकडून अर्ज स्वीकारले जाणार नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे. आमदार नितेश राणे यांनी अहिल्यानगर इथं मुस्लिम समाजाविषयी चिथावणीखोर वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ आज जिंतूर इथं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी नानासाहेब राऊत, मिनाज कादरी, तहसीन देशमुख, केशव बुधवंत, नागसेन बेर्जे, राजेश चव्हाण, लक्ष्मी राठोड, जाबेर मुल्ला, उस्मान पठाण, रामेश्वर घुगे, सय्यद हाशम, अंशन लाला, शेख शाहिद, सुलेमान सिद्दीकी आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत नवप्रवेशित विद्यार्थ्यांसाठी स्वागत समारंभ व पालक मेळावा आज आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव नितीन लोहट हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेडच्या शासकीय I T आयचे सेवानिवृत्त गटनिदेशक एल डी ढगे आणि उद्योजक सखाराम रणेर, पालक प्रतिनिधी कल्याण लोहट व प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. महापालिका हद्दीत चौदा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता हीच सेवा हा उपक्रम राबविला जाणार असल्याची माहिती महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी दिली. या उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक शून्य अंतर्गत शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा ते आठ या वेळेत शहरातील प्रभाग समिती निहाय स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती. ही मोहीम महानगरपालिका व आपली परभणी स्वच्छ परभणी हॉकर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आली आहे. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सर्वप्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन डॉक्टर शाहीर ठेके यांच्या हस्ते करण्यात आलं. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक वीरसेन जगताप, प्राध्यापक रसिका चौधरी यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.